राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर इथं संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्त केला. त्यानंतर आज सकाळी माननीय आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून प्रस्थान केले. यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, हजरत मीरा साहेब दर्गा मिरज इथंही भेट देण्यात आली. पुढे लक्ष्मी मार्केट मिरज मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास, मिरज इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक इथं अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री विष्णू माने, प्रदेश सरचिटणीस माननीय श्री लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस श्री दिग्विजय सूर्यवंशी, सांगली शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, अतहर नायकवडी, महिला शहर अध्यक्ष राधिका हरगे, मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे, उपाध्यक्ष हर्षल सावंत, शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, राजू शेख, अमित सन्नक्के, सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं नियोजन माजी नगरसेवक अतहर इद्रिस नायकवडी यांनी केले.